मागे घ्यावा असं आवाहन शरद पवार यांनी केलंय.
ठीक आहे, हे जनता ठरवेल. हा हा बंद उत्स्फूर्त आहे आणि जनतेच्या लोकभावना पाहून आम्ही त्या बंदला पाठिंबा दिला. आता जनतेने ठरवायचा उद्या. हा काय कोणाच्या खाजगी का कार्यासाठी हा बंद नाही आहे. हा या राज्यातल्या लेकी सुनांच्या संरक्षणा संरक्षणासाठी हा बंद आहे. चलिए,
सर, क्या कहना चाहेंगे, कल की जो बंदी है?
साहेब साहेब राज्य
कोर्टाने निर्णय दिला, लोकभावना समजून न घेता पब्लिक क्राय या हा बंद काही आमच्या खाजगी कामासाठी केलेला नाही ना, की आम्हाला गौतम अदानी प्रमाणे टेंडर मिळावं, ठेका मिळावा, जमिनी मिळाव्यात, हां आमच्या खात्यावर पाच पंचवीस हजार कोटी रुपये टाकावेत म्हणून हा बंद नाही ना. हा बंद होता Maharashtra मध्ये महिला अत्याचार, मुलांवरचे अत्याचार, मुलींवरचे अत्याचार जे होत आहेत मोठ्या प्रमाणात आणि सरकारची निष्क्रियता, त्याच्या विरुद्ध हे लोकांचं आंदोलन आहे. न्यायालय आंदोलन तर आमची चलेजावची चळवळ सुद्धा त्यांनी बेकायदेशीर ठरवली असती, स्वातंत्र्य संग्राम बे बेकायदेशीर ठरवला असता. या देशामध्ये जुलूमशाही हुकूमशाही सुरू आहे आणि न्यायालयानं राज्यघटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असे चिरडता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे, संविधानाने दिलेला हा अधिकार आहे. तो बंद असेल किंवा तो रस्त्यावरचं आंदोलन असेल, मोर्चा असेल, ही दडपशाही कोणालाच करता येत नाही. जिथे आपण राज्यघटनेनुसार लोकशाही चालवत असू तर कोणीतरी <coughs> एक सोम्या गोम्या पिटिशनर फडणवीस पाठवतात कोर्टात, नेहमीचाच मराठ्यांविरुद्ध तोच जातो, ओबीसींच्या विरुद्धात तो जातो, बंदच्या विरुद्धात तोच जातो. <coughs> एक पिटिशनर त्याने पाळून ठेवलेला आहे, तो पिटिशनर जातो आणि न्यायालय निर्णय देत आहे. सरकार बेकायदेशीर आहे, त्याच्यावर कोणी निर्णय देत नाही. सरकार राज्यघटनेच्या विरुद्ध काम करत आहे, त्याच्या विरुद्ध निर्णय देत नाही सुप्रीम कोर्ट. पण बेकायदेशीर सरकार कोर्टात जात आहे आणि जनतेचं आंदोलन चिरडण्यासाठी याचिका दाखल करते, त्यावर मात्र तात्काळ निर्णय दिला जातो.
सर, शरद पवारांनी आवाहन केलंय की शरद पवार म्हणतात की भारतीय न्यायव्यवस्था संविधान
लोग हैं, ये बंदी नहीं पुकार सकते.
कहाँ जो बलात्कार हुआ है वो क्या पॉलिटिशियन है क्या? सरकार के खिलाफ एक पब्लिक क्राय है और लोकतंत्र में हमारे संविधान में हम हमको अधिकार दिया है कि आप आंदोलन कर सकते हो, आपकी आवाज़ उठा सकते हो अन्याय के खिलाफ. और इस प्रकार से अगर न्यायालय निर्णय देते रहे तो मुझे लगता है देश की लोकतंत्र खत्म हो जाएगा.
कहीं मोदी का ये केंद्र की तरफ से ये दबाव तो नहीं है?
राज्यपाल नियुक्त आमदारांबाबत साहेब, राज्यपाल नियुक्त आमदाराबाबत कोर्टाने मोठा निर्णय घेतलाय.
नहीं, अभी देखेंगे, मोदी जी कल JALGAON में आने वाले हैं, उनको पूछ लेना ये सवाल.
साहेब साहेब.